नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज पुन्हा एकदा नवा विषय, नवी चर्चा. आज आपण चर्चा करणार आहोत नरेंद्र मोदी आणि विरोधक यांच्या नात्याविषयी. जसजशा लोकसभा निवडणुका जवळ येत आहेत तसतशा विरोधकांवरच्या सी बी आय किंवा ईडी धाडी वाढत चाललेल्या आहेत. विरोधकांना नेस्तनाबूत करण्यासाठी नरेंद्र मोदींनी सरकारी यंत्रणांचा वापर पूर्वीपासून केला आहे, पण आता हा वापर अधिक वेग घेईल अशी शक्यता आहे. तुम्ही बघितलं असेल तर परवा दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीचं चौथं समन्स गेलं. केजरीवाल काय हटलेले नाही आहेत, केजरीवाल त्याला उत्तर देत आहेत, ईडीशी झुंजतायत. पण सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे एकेकाळी मोदींच्या विश्वासातले असलेले जम्मू काश्मीर आणि मेघालयाचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांच्यावर सुद्धा सी बी आयची धाड पडलेली आहे, हे लक्षात घ्या. मित्र हो, अशा प्रका-, प्रकारे एखाद्या माजी राज्यपालावर धाड पडण्याचा प्रसंग भारतीय राजकारणाच्या इतिहासात क्वचितच उद्भवला असेल. सत्यपाल मलिक हे एकेकाळी मोदींचे आवडते होते, म्हणूनच त्यांची नेमणूक झाली जम्मू काश्मीरमध्ये आणि मेघालयामध्ये. आता त्यांच्यावर जो आरोप ठेवलेला आहे ते प्रकरणही नवं नाही, ते जुनंच प्रकरण आहे. किरू हायड्रोपॉवर करप्शन केस असं या प्रकरणाचं नाव आहे. किरू हायड्रोपॉवर हायड्रोलिक प्रोजेक्ट जो आहे त्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप काही वर्षांपूर्वी झाला होता आणि पहिल्यांदा हा आरोप राज्यपाल सत्यपाल मलिक यांनीच केला होता. म्हणजे आश्चर्याची गोष्ट बघा, जो व्हिसल ब्लोअर होता त्यालाच नरेंद्र मोदींच्या सरकारने आता आरोपी बनवलेला आहे. खरं तर सत्यपाल मलिक यांनी पहिल्यांदा आरोप केला होता राज्यपाल असताना की या सगळ्या प्रोजेक्टमध्ये तीनशे कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यानुसार संबंधितांवर कारवाई करण्यात आली होती, काही जणांना अटकाही करण्यात आल्या होत्या. परंतु आता सत्यपाल मलिक यांनी अनेक मुद्द्यांवर मोदींशी मतभेद व्यक्त केल्यामुळे, मोदींवर कठोर टीका केल्यामुळे त्यांनाही या सगळ्या प्रकरणात गुंतवण्यात आलेलं आहे. परवा ते आजारी असताना त्यांच्या घरावर, त्यांच्या फार्म हाऊसवर, त्यांच्या ऑफिसेसवर अनेक ईडी ऑफिसर्सनी, सी बी आय ऑफिसर्सनी धाडी टाकल्या.
गंमत अशी आहे की सत्यपाल मलिक यांच्यावर मोदींचा राग काय आहे तुम्हाला माहितीच असणार. त्यांच्यावर कधीतरी धाड पडणार ही विरोधकांची अपेक्षा होतीच. याचं कारण सत्यपाल मलिक यांनी पुलवामा प्रकरणी नरेंद्र मोदी सरकारवर गंभीर आरोप केला होता. पुलवाला पुलवामामध्ये भारतीय जवानांचे जे मृत्यू झाले त्या मृत्यूला मोदी सरकार जबाबदार आहे असं सत्यपाल मलिक यांचं म्हणणं होतं. याचं कारण जे जवान लॉऱ्यातून बसेसमधून गेले त्या जवानांना जर एअरक्राफ्ट मिळाली असती तर त्यांचे जीव वाचले असते असं राज्यपाल म्हणून सत्यपाल मलिक यांनी सांगितलेलं होतं. याचा गौप्यस्फोट मलिक यांनीच केला आणि मोदी सरकारला एक प्रचंड मोठा हादरा बसला हे लक्षात घ्या. त्यामुळे ही केस असेल किंवा किरू हायड्रो पॉवरची केस असेल, या दोन्ही केसमध्ये सत्यपाल मलिक यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न मोदी सरकार करणार ही अपेक्षाच होती. गंमत म्हणजे सत्यपाल मलिक यांनी जे आरोप केले होते त्या आरोपांना मोदी किंवा त्यांच्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांनी एका शब्दानेही उत्तर दिलेलं नाही. पुलवामा प्रकरणी काय झालं याला उत्तर देण्याऐवजी सत्यपाल मलिक यांचे आरोप मीडियामध्ये छापून कसे येणार नाहीत किंवा मीडियामध्ये बातमीद्वारे कसे येणार नाहीत, त्या बातम्या दडपण्याचे प्रयत्न मोदी सरकारच्या काही प्रशंसकांनी केले, काही मीडिया मालकांनी केले, गोदी मीडियाने केले. म्हणजे सत्यपाल मलिक यांच्या आरोपात तथ्य आहे की नाही हे तपासायची संधी कोणालाही मिळाली नाही. ते आरोप दडपण्याचा प्रयत्न झाला. माझं असं मत आहे, अशा प्रकारे सत्ताधारी जेव्हा आरोप दडपण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्या आरोपामध्ये तथ्य असतं. त्यामुळे पुलवामा प्रकरणी जे काही आरोप सत्यपाल मलिक यांनी केले त्यामध्ये तथ्य असणार, त्याची चौकशी करण्याची गरज आहे. पण मोदी सरकारच्या आमदानीमध्ये ही चौकशी होईल अशी शक्यता नाही. तिथे मी मगाशी सांगितलं, अरविंद केजरीवाल यांनासुद्धा ईडीच्या नोटिसा एकापाठोपाठ एक मिळत आहेत. अरविंद केजरीवाल यांचे सहकारी मनीष सिसोदिया किंवा सत्येंद्र जैन आधीपासून तुरुंगात होते. मनीष सिसोदिया यांच्या बाबतीत ज्या दारू घोटाळ्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलेला आहे त्या बाबतीमध्ये प्रथमदर्शनी पुरावा नाही असा निर्वाळा सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी देऊन सुद्धा त्यांना जामीन मिळालेला नाही. म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांवर दबाव आहे की काय मोदी सरकारचा, असा संशय व्यक्त करण्यासारखी परिस्थिती आहे. अशा प्रकारे ही दडपशाही जी आहे ती दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये काही राजकारण्यांची नावं घेतली जातात. ज्या राजकारण्यांवर ईडी आणि सी बी आयची नजर आहे त्यांनाही अटक होऊ शकते. उद्धव ठाकरेंच्या काही सहकाऱ्यांना अटक होऊ शकते. शरद पवारांच्या जवळच्या काही माणसांना त्रास देण्याचा प्रयत्न होऊ शकतो असं दिसतंय. पण हे सगळं घडत असताना नरेंद्र मोदी यांचं हे जे राजकारण आहे द्वेषाचं, हे एक एक पाऊल पुढे जात असताना पंचवीस फेब्रुवारीला रशियातून एक धक्कादायक बातमी आली. ऐका नीट, सगळ्यांनी ऐका, कारण आपल्याकडे काय होतं, स्थानिक राजकारणामध्ये लोकांना रस असतो, राष्ट्रीय राजकारणामध्ये काही मोठं घडलं तरच रस असतो. पण ही रशियातून आलेली जी बातमी आहे ती भारतीय राजकारणामध्ये पुढे काय घडणार आहे, भारतीय राजकारणामध्ये मोदी पुन्हा एकदा निवडून आले तर काय शक्यता आहेत हे दाखवणारी बातमी आहे. रशियामध्ये पुतीन यांची हुकुमशाही चालते हे आपल्याला माहिती आहे. पुतीन यांचे प्रखर विरोधक अलेक्सी नवाल्नी यांचा मृत्यू झाल्याच्या बातम्या पंचवीस फेब्रुवारीनंतर जगभर प्रसिद्ध झाल्या. या मृत्यूला पुतीन जबाबदार आहेत, पुतीन यांचे हस्तक जबाबदार आहेत असा आरोप जगभरच्या नेत्यांनी केला. लोकशाहीवाद्यांनी याविरुद्ध आवाज उठवला, काही ठिकाणी निदर्शनं झाली. हे जे नवाल्नी आहेत यांनी गेली अनेक वर्ष म्हणजे दोन हजार सालपासून पुतीन यांना प्रखर विरोध केला होता. महापौर पदाच्या निवडणुकीतही त्यांना दोन नंबरची मतं मिळाली होती, पण त्यांना अध्यक्षपदाच्या निवडणुकीतून कसं बाहेर उचकवता येतील याचे प्रयत्नसुद्धा पुतीन यांनी केले होते. आत्ता त्यांचा जो मृत्यू झालेला आहे तो अत्यंत संशयास्पद परिस्थितीत झालेला आहे आणि हा पुतीन यांच्या हस्तकाने करवला आहे असा आरोप होतो. आणि जो इतिहास आहे संपूर्ण रशियाचा किंवा पुतीनशाहीचा, यामध्ये या अलेक्सी नवाल्नीनी पुतीन यांचं सरकार म्हणजे किंवा पुतीन यांचा पक्ष म्हणजे party of crooks and thieves आहे असं म्हटलं होतं. आणि त्यांनी हे जे वर्णन केलेलं आहे पुतीन सरकारचं की चोर आणि दरोडेखोरांचा पक्ष, हे इतकं लोकप्रिय झालं की ही रशियात एक घोषणा बनून गेली, लक्षात घ्या. त्यांच्यावर खूप आरोप ठेवण्यात आले, म्हणजे अलेक्सी नवाल्नींवर खूप आरोप ठेवण्यात आले पुतीन यांच्या सरकारतर्फे. त्यां त्यांनी भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला गेला. मी मागेही तुम्हाला सांगितलं आहे, विरोधकांना बदनाम करण्याचा प्रयत्न आधी करायचा, चारित्र्य हनन करायचं आणि मग त्यांचा त्यांच्या आयुष्याचं हनन करायचं, त्यांची हत्या करायची, असे प्रकार इतिहासात अनेक आढळतात. अलेक्सी नवाल्नी यांच्या बाबतीत हेच झालं असावं असं रशियातल्या अजूनही स्वतंत्रपणे काम करणाऱ्या पत्रकारांचं मत आहे. त्यांचा मृत्यू हा नैसर्गिक मृत्यू नाही अशी असं अजूनही म्हटलं गेलं आहे. आणि यासाठी मागचे काही पुरावेसुद्धा हे पत्रकार देत आहेत. उदाहरणार्थ दोन हजार वीसला या अलेक्सी नवाल्नी यांच्यावर एक विषप्रयोग करण्यात आला.
हा विषप्रयोग इतका भयंकर होता की त्यांना रशिया सोडून बर्लिनला जावं लागलं आणि बर्लिनमध्ये उपचार घेतले म्हणूनच ते जिवंत राहिले, नाहीतर त्यांच्या नर्व्स डॅमेज झाल्या होत्या रशियामध्ये. त्यांना पुन्हा बरं करणं, त्यांना रिकवर करणं केवळ अशक्य होतं. पण ते बर्लिनला गेले म्हणून त्यांच्यावर उपचार झाले. बर्लिनमध्ये तिथलं जर्मन सरकार त्यांना सांगत होतं तुम्ही रशियात जाऊ नका, तरीसुद्धा या नवाल्नींचं देशावर एवढं प्रेम होतं की ते पुन्हा गेले रशियामध्ये. रशियामध्ये त्यांना तुरुंगात ठेवलं गेलं, त्यांच्यावर आणखी आरोप झाले. तुरुंगात असताना एकदा ते गायब झाले. सरकारने असं दाखवलं की हेच जणू काही पळून गेलेले आहेत नवाल्नी, पण ते पळून गेले नव्हते, त्यांना सरकारी हस्तकानेच गायब केलं होतं. आणि खूप दिवस रशियामध्ये सुद्धा निदर्शनं झाल्यावर, विरोध झाल्यावर एक दिवस हे नवाल्नी सापडले असं सरकारने जाहीर केलं. पण आता सोळा फेब्रुवारी नंतर त्यांची जी परिस्थिती आहे ती चिंताजनक आहे असं सगळे लोक सांगत होते, पण त्यांचा मृत्यू झाल्याच्या बातम्या अचानक आल्या. मी ही कथा तुम्हाला असं सा-, अशासाठी सांगतोय की पुतीन आणि अलेक्सी नवाल्नी यांचं जे, यांचा जो संघर्ष आहे त्याचा आपला काही थेट संबंध आहे असं कदाचित तुम्हाला वाटणार नाही, पण पुतीन आणि पुतीन सरकार ज्या पद्धतीने वागताय त्याच पद्धतीने पुढच्या काळात मोदी सरकार वागण्याची शक्यता आहे. जो जो लोकनियुक्त हुकुमशाह, मोदीही लोकनियुक्त हुकुमशाह आहेत, पुतीनही लोकनियुक्त हुकुमशाह आहेत, तुर्कस्तानचे एर्डोगन सुद्धा लोकनियुक्त हुकुमशाह आहेत. आणि हा हे हुकुमशाह पहिल्या टर्मला, दुसऱ्या टर्मला जेवढे कठोरपणे वागतात त्यापेक्षा अधिक कठोरपणे तिसऱ्या टर्मला वागतात. पुतीन तसे वागतायत, अगदी आपल्या बांगलादेशातल्या बाजूच्या देशातल्या शेख हसीना सुद्धा तशाच वागतायत, एर्डोगन तसे वागतायत. त्यामुळे जर समजा मोदी दोन हजार चो-, चोवीसला निवडून आले तर अशाच प्रकारे विरोधकांना टार्गेट करतील अशी शंका उपस्थित केली जाते आणि त्यामध्ये निश्चितपणे तथ्य आहे. तुम्हाला आणखीन काही उदाहरणं देतो. मगाशी मी आम आदमी पार्टीच्या केजरीवाल आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं उदाहरण दिलं, पण नितीश कुमार यांनी पुन्हा टोपी फिरवल्यानंतर, म्हणजे नितीश कुमार पुन्हा बी जे पी बरोबर गेल्यानंतर मोदींनी इंडिया आघाडीतले जे जे घटक पक्ष आहेत त्याच्या नेत्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. अजून आपल्याकडे अलेक्सी नवाल्नी यांच्यासारखं प्रकरण घडलेलं नाही, पण उद्या घडणारच नाही असं सांगता येत नाही. नितीश कुमार यांनी भाजपशी पुन्हा संघ केल्यानंतर पहिल्यांदा टार्गेट करण्यात आलं ते झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना.
हेमंत सोरेन यांच्यावर सी बी आय आणि ईडीने अनेक धाडी टाकल्या, तरीसुद्धा सोरेन हटले नाहीत, बी जे पीबरोबर गेले नाहीत, त्यांचं सरकार पाडणं शक्य झालं नाही. तेव्हा एक दिवस सोरेन हे गायब झाले, मिसिंग आहेत अशी पोस्टर्स दिल्लीत लावण्यात आली आणि झारखंडच्या राजधानीत सुद्धा लावण्यात आली, हे लक्षात घ्या. किती वाईट प्रकारे मोदी सरकार, त्यांचं ईडी, सी बी आय या संस्था काम करतात हे आपल्या लक्षात येईल. दुसऱ्या दिवशी हेमंत सोरेन हजर झाले, एका मीटिंगला उपस्थित राहिले आणि नंतर त्यांच्या पूर्वी भोवतीचा जो फास आहे तो अधिक आवळायला सुरुवात झाली. हेमंत सोरेन आजही हटलेले नाहीत. त्यांच्यावर कारवाई होऊन सुद्धा त्यांना राजीनामा द्यायला द्यायला लागला मुख्यमंत्री पदाचा अटक झाल्यावर. मात्र त्यांच्या जागी दुसरा मुख्यमंत्री आहे आणि बी जे पीला तिथे सरकार स्थापन करणं शक्य झालेलं नाही. झारखंड मुक्ती मोर्चा आणि काँग्रेसचं संयुक्त सरकार तिकडे आहे, लक्षात घ्या. पण हेमंत सोरेन यांच्या जीवाला धोका होऊ शकतो अशी शंका व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यानंतर बिहारमध्ये तेजस्वी यादव यांना टार्गेट करण्यात आलं आणि हे मी नितीश कुमार यांनी बी जे पी बरोबर गठबंधन केल्यानंतरच्या ताज्या घडामोडी सांगतोय. तेजस्वी यादव यांना टार्गेट करण्यात आलं. लँड फॉर जॉब स्कॅममध्ये, रेल्वेमधल्या एका नोकरी घोटाळ्यामध्ये आजारी असलेले लालू प्रसाद यादव, राबडी देवी, तेजस्वी यादव, लालूंच्या दोन मुली मिसा भारती आणि हेमा यादव यांना आरोपी बनवण्यात आलं आणि हे कुटुंब खचून जाईल अशी परिस्थिती निर्माण करण्यात आली. मात्र तेजस्वी यादव हे ठामपणे विधानसभेत उभे राहिले आणि त्यांनी सांगितलं की नितीश नितीश कुमार जरी गेले असले भाजपमध्ये तरी मी घाबरणार नाही, मी हटणार नाही, मी यांच्याशी माझी झुंज कायम ठेवीन. दुसऱ्या बाजूला बंगालमध्ये तर ममता बॅनर्जी यांना कायम लक्ष करण्यात आलेलं आहे. ममता बॅनर्जी ज्या पद्धतीने राज्य करतात त्याबाबत मतभेद असू शकतात, परंतु ममता बॅनर्जींचा म्हणजे टी एम सीचा, तृणमूल काँग्रेसचा एक नेता शेख शहाजहान यांच्यावर सुद्धा ईडीनी असाच हल्ला केला. ईडीची धाड पडली तेव्हा त्यांच्या मतदारांनी ईडीना प्रतिबंध केला आणि ईडी ऑफिसर्सवर हल्ला केला. असा हल्ला करणं ही चूक आहे हे मी मान्य करतो, मात्र लोकांची सहनशक्ती कुठपर्यंत वाट बघायची, त्याची सहनशक्तीची वाट कुठ कुठपर्यंत बघायची हा विचारसुद्धा मोदी सरकार, ईडी आणि सी बी आयने केला पाहिजे. नाहीतर प्रत्येक ठिकाणी अशी कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होईल. राजस्थानमध्ये अशोक गेहलोत सरकारमधले एक मंत्री महेश जोशी यांना सुद्धा ईडीने टार्गेट केलेलं आहे जलजीवन मिशन स्कॅमचं निमित्त करून. पण गंमत बघा, ईडी हेमंत बिस्व शर्मा, आसामचे जे मुख्यमंत्री आहेत, जे आता भाजपमध्ये आहेत आणि नॉर्थ ईस्टमधल्या भाजपचे सर्वेसर्वा झालेले आहेत, त्यांच्याबाबत ईडी काही करत नाही. किंवा अजित पवारांबाबत, अजित पवारांच्या सर्व सहकाऱ्यांबाबत ज्यांच्यावर आरोप आहेत, सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप होता, त्याबाबत ईडी काही करत नाही. म्हणजे जो भ्रष्टाचारी आपल्या कळपात सामील झाला त्याला अभय द्यायचं हा ही मोदींची पॉलिसी आहे, हे मोदींचं धोरण आहे. आणि जो विरोधी पक्ष त्यांना विरोध करतो, त्यांना शरण जात नाही, त्यांच्यावर ईडी आणि सी बी आयचे अशा प्रकारे हे जे डॉग्स आहेत, कुत्रे आहेत, ते सोडायचे, त्यांना रक्तबंबाळ करायचं आणि कद कदाचित अलेक्सी नवाल्नीप्रमाणे एखाद्याचा मृत्यू तुरुंगात होऊ शकतो, ही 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 भीती व्यक्त केली जाते. मी पुन्हा पुन्हा हे सांगतोय, लक्षात घ्या, मोदी सरकारचं टार्गेट हे विरोधक आहेत, विरोधकांना संपवण्याचं टार्गेट आहे. प्रत्येक हुकुमशहाचं हे टार्गेट असतं. म्हणून या निवडणुकीत मतदान करताना आपल्याला विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे. आणखीन एक मुद्दा सांगतो तुम्हाला. व्यापम घोटाळा एवढा मोठा मध्य प्रदेशात झाला, पुन्हा एकदा भाजपची सत्ता आलेली आहे, पण व्यापम घोटाळ्याचं काय झालं? व्यापम घोटाळ्यातल्या आरोपींना अजूनही शिक्षा झालेली नाही. ते तेव्हा न खाऊंगा न खाने दूंगा हे जे मोदींचं म्हणणं आहे ते खोटं ठरलेलं आहे. भ्रष्टाचारी जर आमच्या वॉशिंग मशीनमधून गेला तर तो वाचणार असं मोदी सांगतायत आणि ते सर्वत्र दिसतंय. ईडीची गंमत सांगतो, ईडी आणि सी बी आय किती ह्या गुलाम झालेले आहेत. म्हणजे ईडी आणि सी बी आय नेहमीच पंतप्रधानांच्या अखत्यारीत असतात, पण त्यांना किमान स्वातंत्र्य तरी काँग्रेसच्या काळात होतं. आता काय झालंय बघा, ईडीच्या केसेसची संख्या तुम्हाला सांगतो. दोन हजार पाच नंतर ईडीने ज्या केसेस घातलेल्या आहेत दोन हजार पाच ते दोन हजार तेवीस या काळात, त्या पाच हजार शहाण्णव केसेस आहेत. म्हणजे पाच हजार शहाण्णव केसेसमध्ये त्यांनी धाडी टाकलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. आता दोन हजार चौदा नंतर यामध्ये ज्या केसेस झालेल्या आहेत किंवा धाडी टाकल्या आहेत, पंच्याण्णव टक्के धाडी या विरोधी पक्षांच्या नेत्यांवर टाकलेल्या आहेत, विरोधी पक्षांच्या नेत्यांवर. आणि ज्याच्यामध्ये चार्जशीट फाईल केली अशा पाच हजार शहाण्णवमध्ये केसेस आहेत एक हजार एकशे बेचाळीस. चार्जशीट फाईल झालेली आहे, तेवढा प्रोसेस झालेला आहे आणि चौकशीसुद्धा पूर्ण झालेली आहे. अशा केसेस आहेत एक हजार एकशे बेचाळीस. लक्षात घ्या, एकूण केसेस आहेत दोन हजार पाच ते दोन हजार तेवीसमधल्या पंधरा वर्षातल्या पाच हजार शहाण्णव, चार्जशीट फाईल केलेल्या केसेस आहेत एक हजार एकशे बेचाळीस आणि पूर्ण झालेल्या म्हणजे ज्याच्यामध्ये निकाल लागलेला आहे, ज्याच्यामध्ये कन्व्हिक्शन झालेलं आहे, अशा केसेस किती आहेत? एक हजार एकशे बेचाळीस पैकी फक्त पंचवीस केसेस आहेत ज्याच्यामध्ये कन्व्हिक्शन झालेलं आहे, ज्याच्यामध्ये एका केसमध्ये आरोपी निर्दोष मुक्त झालेले आहेत आणि चोवीस केसेसमध्ये कन्व्हिक्शन झालेलं आहे, त्यांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. म्हणजे पाच हजार शहाण्णव केसेसपैकी एक हजार एकशे बेचाळीस केसेसमध्ये चार्जशीट फाईल झालेली आहे आणि फक्त पंचवीस केसेसमध्ये ईडींनी सर्व प्रोसेस पूर्ण केलेली आहेत, न्यायालयांचे निकाल आलेले आहेत.
एकूण पाच हजार शहाण्णव केसेस, निकाल लागलेल्या केसेस आहेत पंचवीस आणि ईडी सांगते आम्ही आमच्या रेकॉर्डनुसार शहाण्णव टक्के केसेसमध्ये कन्व्हिक्शन झालेलं आहे. याचा अर्थ पंचवीस ज्या केसेस त्यांनी पूर्ण केल्या त्यापैकी चोवीस केसेसमध्ये कन्व्हिक्शन झालं, आरोपींना दोषी ठरवलं गेलं. म्हणजे किती लबाडी आहे बघा. पाच हजार शहाण्णव केसेसमध्ये जर चोवीस केसेसमध्ये कन्व्हिक्शन झालं असेल तर किती टक्के होते का काढा. हे मात्र फक्त पंचवीस केसेस मोजतात आणि सांगतायत की शहाण्णव टक्के कन्व्हिक्शन झालं आहे. ही एक आकड्यांची लबाडी मोदी सरकार करतंय. म्हणजे मोदी सरकार आप सगळ्या विरोधकांना नागवण्यासाठी, दडपण्यासाठी ईडी आणि सी बी आयचा वापर करत आहे. मध्यंतरी विरोधी पक्षाचे लोक सर्वोच्च न्यायालयात गेले होते अशा प्रकारे ईडी आणि सी बी आयचा गैरवापर करतो म्हणून, पण सर्वोच्च न्यायालयाने ती केस पूर्ण ऐकूनच घेतली नाही आणि माघार घ्यावी लागली या विरोधकांना. पण विरोधकांचं म्हणणं बरोबर होतं. सर्वोच्च न्यायालयाला ज कधी कधी त्यांना आठवण होते अस्मितेची, स्वातंत्र्याची, न्यायव्यवस्था स्वतंत्र आहे याची, कधी कधी ते सरकारी दबावाखाली येतात हे अनुभवाने आपल्याला दिसलेलं आहे. आणि त्या या केसमध्ये ईडीच्या विरुद्ध जी केस केली होती विरोधकांनी, त्या केसमध्ये सरकारचा दबाव त्यांच्यावर आला असावा अशी शंका घ्यायला जागा आहे. शेवटी मग पुन्हा अलेक्सी नवाल्नीकडे येतो. जसा अलेक्सी नवाल्नीचा संशयास्पद मृत्यू झाला तसा महाराष्ट्रात सुद्धा एखाद्या विरोधी पक्षाच्या नेत्याच्या जीवाला धोका होऊ शकतो. नवाब मलिक किती दिवस तुरुंगात होते बघा, त्यांना बेल मिळायला किती उशीर झाला आहे बघा. संजय राऊत यांची केस ही सिव्हिल केस असून सुद्धा ईडीनी पी एम एल ए त्यांच्या विरुद्ध लावला, नवाब मलिक यांच्या विरुद्ध सुद्धा पी एम एल ए लावला. आणि पूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी सांगितल्याप्रमाणे खालच्या कोर्टातले जे न्यायाधीश असतात ते बेल द्यायला सुद्धा घाबरतात, कारण तेही दबावाखाली असतात. महाराष्ट्रात याच्या पुढे सुद्धा मोदींनी मोदींचं हे जे मिशन आहे किंवा मोदींचा हा जो विरोधकांविरुद्धचा प्रकल्प आहे, विरोधकांना टार्गेट करण्याची ही जी त्यांची स्कीम आहे, हे कारस्थान आहे, हे चालू राहील आणि आणखीन काही नेत्यांना अटक होईल असं सांगितलं जातं. पण मित्र हो, मी तुम्हाला सांगतो, सावध राहा. हुकुमशाही तर आलेलीच आहेत, अघोषित हुकुमशाही, पण ही हुकुमशाही दिवसेंदिवस अधिकाधिक निर्दय होणार आहे. त्यामुळे या हुकुमशाही विरुद्ध आजच आपण आवाज उठवला नाही तर परिस्थिती आणखीन हाताबाहेर जाऊ शकते, एवढंच सांगतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. पण जाण्यापूर्वी एक आठवण देतो, Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. सबस्क्राईब करायचं म्हणजे Nikhil Wagle Originalवर जायचं, बेल आयकॉन दाबायचा, त्यामुळे तुम्ही सबस्क्रायबर याल सबस्क्रायबर व्हाल आणि मग मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं आगाऊ इंटिमेशन मिळेल, आगाऊ सूचना मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा. हुकुमशाही विरुद्ध बुलंद आवाज काढणारं, बुलंद आवाज मांडणारं, बुलंद विचार मांडणारं हे एकमेव यूट्यूब चॅनल आहे, हे लक्षात ठेवा. आज इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.